त्याचे निवारी मी जन्म मरण. भगवान परमात्मा म्हणतात की जो भक्त मला अनन्य भावानं शरण येईल ना, त्याचं मी जन्म मरणाचं निवारण करतो. आता या सृष्टीच्या ठिकाणी जेवढे काही जन्माला आले तर ते दुःखामध्येच आहेत, सुख दुःखाच्या रहाटामध्ये त्या ठिकाणी आहेत. कळलं का? प्रत्येकाचं प्रारब्ध वेगळं आहे, प्रत्येकाचं कर्म वेगळं आहे. घटाघटाचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे. परत ज्याप्रमाणे घट वेगवेगळे आहेत ना, प्रत्येकाचं प्रारब्ध वेगळं आहे, कर्म वेगळं आहे, प्रत्येकाचा अधिकार वेगळा आहे. पण जन्माला आल्यानंतर जन्माला आल्यानंतर त्या जीवाला मोक्ष कधी प्राप्त होईल, या जन्म मरणाच्या दुःखातून तो कधी निवृत्त होईल, तर केवळ आणि केवळ भगवान परमात्म्याच्या चरणाशी शरण गेल्यानंतरच, साधू संतांच्या चरणावर शरण गेल्यानंतरच ह्या जन्म मरणातून निश्चितच मुक्तता होणार आहे. ज्यावेळेस लक्ष्मणाला शक्ती लागली होती, रामायणातलाच प्रसंग आहे, लक्ष्मणाला शक्ती लागली होती, हनुमंतरायाला वैद्यराज सुषेणने विनंती केली की तुम्ही ताबडतोब जाऊन औषधी आणा. हे हनुमंता, जन्म मरणाच्या आवृत्ती पडलो होतो गा मारुती, तो तो लावून श्रीराम भक्ती वानर पंक्ती उद्धरिल्या. हे हनुमंता, आम्ही जन्म मरणाच्या ह्या आवर्तनामध्ये पडलेलो होतो, परंतु तुझ्यामुळं रामभक्तीला लागलो आणि या जन्ममरणाच्या अवस्थेतून त्या ठिकाणी निवृत्त झालो. म्हणजे जीव जन्माला आला, जन्मायचंय परत मरायचंय, जन्मायचंय मरायचंय, कुठपर्यंत हे आहे? पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम. जोपर्यंत भगवान परमात्म्याचं आपल्याला ते ज्ञान होणार नाही, भगवान परमात्म्याची सेवा घडणार नाही, साधू संताच्या चरणावर आपण जोपर्यंत अनन्य भावानं शरण जाणार नाही तोपर्यंत त्या जीवाचं हे जन्म मरणाचं दुःख कधीही नाहीसं होत नाही. भगवान परमात्म्याला जर अनन्य भावानं शरण गेलो तर ह्या जन्म मरणाचं जे रहाट आहे ना, हे भवसागर जो आहे, ह्या भवसागरातून मुक्तता निश्चितच होते. आणि इथं आश्वासन भगवान परमात्म्याने दिलेलं आहे, त्याचे निवारी मी जन्म मरण, जन्म आणि मरण त्याचं निवारून टाकीन.
पण काय झालं पाहिजे? शरणा याची लागी शरणागता शरण्य मीची एकू, या लागी शरणागता शरण्य मीची एकू. जर आता शरण कुणाला जाऊ बघा, भगवान परमात्मा सांगतात की व्यावहारिकदृष्ट्या कोण कुणाला शरण गेलं हे नाही, जड वस्तूला शरण गेलं, जड वस्तू काय करणार आहे, तेवढ्या पुरतं माणसाला भौतिक अवस्थेमध्ये सुख देईल. फॅन हा जड आहे, तेवढ्यापुरता आपल्याला हवा देऊ शकतो, तो काय जन्ममरणाच्या दुःखातून आपल्याला हे करू शकतो का, काढू शकतो का? काढू शकणार नाही. आणि म्हणून शरण आल्यानंतर असा शरण कोण आलेला आहे? बिभीषण भगवान प्रभू रामचंद्राला शरण आलेला आहे. अनेक देवदेवता भगवान परमात्म्याला शरण आलेले आहेत. आणि संतांचे बरेच प्रमाण आपल्याला या ठिकाणी सांगता येतील. आल्यानो संसारा उठा वेग करा, शरण जाऊ दारा पांडुरंगा. भगवान परमात्म्याला काय करायचं? शरण जायचंय. म्हणून शरण जावे सर्व भावे देवाशी. केवळ भगवान परमात्म्याला शरण जायचंय, साधू संताला शरण जायचंय. एका जनार्दना शरण अतिरम्य रामायण. नाथ महाराज सुद्धा शरणच गेलेले आहेत ना, साधू संतांना गुरूंना शरण गेलेले आहेत ना. मग भगवान परमात्म्याला जर अशा पद्धतीने आपण जर शरण गेलो तर निश्चितच भगवान परमात्मा काय करतो? शरणागताचं रक्षण करतो. आणि भगवान परमात्म्याची सत्ता आहे. हे हे संपूर्ण विश्व कोणी निर्माण केलं? भगवान परमात्म्यानं. आपण जे बोलत आहोत, आपण चालत आहोत, ही सत्ता कोणाची आहे? भगवान. चाले हे शरीर कोणाची असते, कोण बोलविते हरिवीन, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुको नको. किंवा तुझी या सत्तेने वेदासी बोलणे, तुझी या सत्तेने सूर्यासी चालणे, ऐसा एक समर्थो ब्रह्मांडाचा धनी. भगवान परमात्मा हा भगवान ब्रह्मांडाचा धनी आहे, त्याच्यामुळे सर्व चालतं. म्हणून त्याला शरण शरण अनन्य भावनं गेलं पाहिजे, साधू संतांना शरण गेलं पाहिजे. साधू संतांच्या दरबारामध्ये साधू संतांच्या दरबारामध्ये त्या ठिकाणी काय ऐकायला भेटल? हा एक त्या ठिकाणी अभंग आहे, तेथे राम नाम होईल श्रवण घडेल भोजन उचिष्टाचे. रामनामाची कीर्ती त्या ठिकाणी ऐकायला भेटल, साधू संतांचं वचन ऐकायला भेटल आणि साधू संतांच्या वचनामध्ये रामनामाच्या कीर्तीमध्ये निश्चितच त्या भक्ताचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. अनेक जन्माचं जे असणार जन्माची पाप असेल ते पाप नाहीसं होतं आणि सर्व सुख ज्याच्यामध्ये आहे ते आगर त्या ठिकाणी सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर, असा जो भगवान परमात्मा, त्या भगवान परमात्माच्या चरणी या ठिकाणी लीन होता येतं. आपल्या या मौजे गुळखेडा गावामध्ये हनुमंतराया जागरस्थ देवस्थान हनुमंतरायाचं आहे. हनुमंतरायाच्या दरबारामध्ये गेल्या 54-55 वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह तथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा अगदी मोठ्या उत्साहानं आनंदानं या ठिकाणी सुरू आहे. आणि या सप्त्याचा आजचा पाचवा दिवस आहे. पाचव्या दिवसाची सेवा त्या ठिकाणी थोडक्यात मांडण्याचा योग हनुमंतरायाच्या कृपा आशीर्वादानं आलेला आहे. आणि सांगण्याचा या ठिकाणी उद्देश म्हणजे की खऱ्या अर्थानं जे अध्यात्मशास्त्र आहे आणि विज्ञानशास्त्र आहे, अध्यात्म आणि विज्ञान या दोन्हीची सांगड घालून या महाराष्ट्रामध्ये एकमेव संस्था जी कार्यरत आहे ती म्हणजे आदरणीय डॉक्टर विश्वनाथ कराड सरांची MIT संस्था. ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये आध्यात्मिक शिक्षण आणि जे एज्युकेशनल न्यू सायन्स शिक्षण जे असेल याची सांगड घालून ते शिक्षण देणारी संस्था आहे. विज्ञान आणि अध्यात्म किती महत्त्वाचं आहे आणि ह्या दोन्हीतून निश्चित ह्या जगामध्ये सार काय आहे आणि असार काय आहे याची प्रचिती ते ज्ञान प्राप्त केल्यानंतर झाल्याशिवाय राहत नाही. झालेली सेवा हनुमंतरायाच्या चरणी, साधू संतांच्या चरणी, वर्गाच्या चरणी समर्पित करून याच ठिकाणी सेवेला पूर्णविराम देऊ. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.